रामकृष्ण हरी. मंडळी, नात्यापुत्याहून पुढचा मुक्काम आहे तो तसा जवळ आहे, माळशिरसला आहे आणि त्याच्यामुळे आज सगळी मंडळी तशी आरामशीर आहे. मांडवी ओढा इथे भोजनासाठी म्हणून ते थांबतात. तिथून पुढे पुरंदवड्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे पालखीतलं पहिलं गोल रिंगण होणार असतं. गोल रिंगण, पालखी मध्यभागी आहे, पादुका आहेत, माऊली आहे, त्यांच्या भोवती वारकऱ्यांच्या दिंड्या आहेत. टाळकरी वीणाकरी रिंगण पूर्ण करतात. बाहेरच्या बाजूला थोडी जागा सोडली जाते आणि त्याच्या बाहेरच्या बाजूला देखील वारकऱ्यांचं रिंगण तयार होतं. मधल्या मोकळ्या जागेमध्ये माऊलींचा अश्व धावायला लागतो. त्या अश्वाच्या पाठोपाठ घोडेस्वार असतो, जो मुक्ताईच्या अश्वावर स्वार असतो, तो धावायला लागतो आणि तो अश्व स्वतंत्रपणे पालखीला प्रदक्षिणा घालून पालखीपाशी येऊन मस्तक टेकतो. त्यानंतर ते रिंगण समाप्त होतं. त्यानंतर येळीव गावाच्या दिशेनं पालखी जाते. येळीव गाव जवळच आहे, माळशिरस तर हाकेच्या अंतरावर आहे आणि मग माळशिरसला मुक्कामासाठी माऊली थांबतात.